पंचवीस जुलैला घाटकोपर इथं जी इमारत कोसळली, ज्यात पंधराहून अधिक लोकांचा जीव गेला, त्या घटनेला कारणीभूत असलेला सुनील शितप याची घाटकोपर आणि पवई परिसरात अनेक बेकायदेशीर बांधकामं असल्याचं बोललं जात आहे. मी सध्या आर सी टी मॉलच्या जवळ उभा आहे आणि आर सी टी मॉलला लागूनच असलेलं चायना ग्रिल हे रेस्टॉरंट आपण बघू शकतो. हे देखील सुनील शितप यांच्याच मालकीचं असल्याचं बोललं जात आहे. आपण बघू शकतोय की अत्यंत दाटीवाटीनं अगदी नाल्याच्या जवळच खेटून उभं असलेलं हे रेस्टॉरंट आहे. आपण इथे बघू शकतोय की कशा रीतीने बाजूलाच नाला वाहतोय, नाल्याच्या बाजूला भिंतीत असलेली जी संरक्षक भिंत आहे त्याला लागूनच हे बांधकाम आहे आणि आपण इथून स्पष्टपणे पाहू शकतोय की कशा रीतीने नाल्याच्या जवळपास अर्ध्यावर हे बांधकाम कशा रीतीने बांधण्यात आलेलं आहे. या संदर्भात स्थानिकांनी तक्रार केल्याचंही बोललं जात आहे, मात्र या संदर्भात पालिकेकडनं कुठलीही कारवाई होताना दिसत नाहीये. स्पष्टपणे इथं आपण पाहू शकतो की कशा रीतीने बेकायदेशीररित्या नाल्याची संरक्षक भिंत ओलांडून नाल्याच्या जवळपास अर्ध्यापर्यंत हे बांधकाम करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची अनेक बेकायदेशीर बांधकामं शितप यांच्याकडनं या आसपासच्या परिसरात केले जात असल्याचं बोललं जात आहे. बाजूलाच विक्रोळीचं फायर ब्रिगेड आहे आणि या फायर ब्रिगेडला लागूनच जी झोपडपट्टी आहे तिथं देखील त्यांच्या मालकीची काही बेकायदेशीर झोपड्या आणि दुकानं असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत अनेक बेकायदेशीर बांधकामं ही सर्रासपणे सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादानं सुरू असल्याचा आता विरोधकांचा आरोप आहे. कॅमेरामॅन अजय गुप्ता, समीर राणे, ABP MAJHA, मुंबई.